तुम्हाला जर तुमच्या चेहऱ्यावरचा टॅनिंग किंवा चेहऱ्यावरचा काळपटपणा अगदी इन्स्टंटली घालवायचा असेल तर त्यासाठी बटाटा उत्तम ठरतो. येस, बटाट्यामुळे चेहऱ्यावरचं टॅनिंग, चेहऱ्यावरचे डाग, डार्क सर्कल्स किंवा चेहऱ्यावरती कुठे तुमच्या काळपटपणा असेल तर तो काळपटपणा लवकर निघण्यामध्ये मदत होते. आणि बटाटा जो आहे ना तो चेहऱ्यावरती खूप फास्ट काम करतो, त्यामुळे याचा जर तुम्ही नियमितपणे वापर तुमच्या चेहऱ्यावरती केला तर तुम्हाला खूप चांगला फरक खूप लवकर दिसून येऊ शकतो. त्यामुळे बटाट्याचा वापर चेहऱ्यावरती नेमका कसा करायचा, तो वापर स्किन टाईपनुसार कसा करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आधी बटाटा चेहऱ्यावरती नेमका कशा प्रकारे काम करतो ते जाणून घेऊयात. बटाट्यामध्ये नैसर्गिक ब्लीचिंग प्रॉपर्टीज असतात ज्यामुळे चेहऱ्यावरचा काळपटपणा लवकर निघून जाण्यामध्ये मदत होते. आता तुम्ही पार्लरमध्ये जाऊन ब्लीच करतच असाल, राईट, किंवा बाजारातून ब्लीच आणून तुम्ही ते घरी सुद्धा बऱ्याचदा करत असाल. ब्लीच लावल्यावरती कसा चेहऱ्यावरती एकदम इन्स्टंट फरक दिसतो, तसाच फरक हा बटाटा लावल्यावरती सुद्धा दिसतो. पण बटाट्याचे चेहऱ्यावरती साईड इफेक्ट्स नसतात आणि केमिकल जे ब्लीच तुम्ही वापरता त्याचे बरेच साईड इफेक्ट्स चेहऱ्यावरती असतात. त्यामुळे बाहेरचं ब्लीच वापरण्याच्या जागी चेहऱ्यावरती बटाटा वापरणं कधीही उत्तम. आता वेगवेगळ्या स्किन टाईप असणाऱ्या लोकांनी बटाटा कसा वापरावा ते लगेचच पाहूयात. सर्वात पहिले जाणून घेऊयात ऑइली स्किन टाईपबद्दल. तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्हाला काय करायचंय, 1 चमचा तुम्हाला बेसन पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला 2 चमचे बटाट्याचा रस मिक्स करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काही थेंब लिंबाच्या रसाचे मिक्स करायचे आहेत. आता जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल आणि तुम्हाला लिंबू सूट होत नसेल तर तुम्ही लिंबू वापरणं टाळा, अदरवाईज तुम्ही लिंबू वापरू शकता. आता हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायचा आहे. तुम्हाला 15 मिनिटं थांबायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला आठवड्यातून 3दा वापरायचा आहे, रात्री झोपण्यापूर्वी नियमितपणे. दिवसा हा फेस पॅक वापरू नका कारण की तो स्ट्रॉंग असतो आणि मग सूर्यकिरणांमुळे तुमच्या चेहऱ्याला अजून यामुळे त्रास होऊ शकतो, त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वीच हा फेस पॅक वापरा. नेक्स्ट जो फेस पॅक आहे तो आहे कॉम्बिनेशन स्किन टाईपसाठी. आता कॉम्बिनेशन स्किन टाईप म्हणजे काय, तर आपल्या कपाळाचा भाग, आपल्या नाकाचा भाग आणि आपल्या तोंडाजवळचा भाग जो असतो तो ऑइली असतो, तेलकट असतो आणि बाकीची जी त्वचा असते ती ड्राय असते किंवा मग तर नॉर्मल असते. आता कॉम्बिनेशन स्किन टाईपसाठी फेस पॅक बनवताना तुम्हाला काय करायचं आहे, 1 चमचा तुम्ही बेसन घेऊ शकता, त्यानंतर यामध्ये तुम्हाला 1 ते 2 चमचे बटाट्याचा रस तुम्हाला मिक्स करायचा आहे, 1 चमचा दही घ्यायचा आहे तुम्हाला, ते यामध्ये मिक्स करायचं आहे आणि या सगळ्या इन्ग्रेडियंट्सला तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि एक छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट चेहऱ्यावरती लावायची आहे, 15 मिनिटं ही पेस्ट तुम्हाला ठेवायची आहे आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही डोळ्यांच्या खाली सुद्धा वापरू शकता आणि आठवड्यातून 3दा हा फेस पॅक तुम्हाला वापरायचा आहे रात्री झोपण्यापूर्वी. आता तिसरा जो फेस पॅक आहे तो आहे ड्राय स्किन असणाऱ्यांसाठी. यासाठी तुम्हाला 1 चमचा बटाट्याचा रस घ्यायचा आहे, 1 चमचा तुम्हाला मध घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे. तुम्ही कोरफडीचं जर तुमच्याकडे रोप असेल तर तुम्ही डायरेक्ट कोरफडीचं पान घेऊन त्याच्यातून गर काढू शकता किंवा मग तुम्ही बाहेर जे ॲलोवेरा जेल मिळतं ते सुद्धा वापरू शकता. आता या सगळ्या पदार्थांना तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे, पेस्ट तयार करायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला 15 ते 20 मिनिटं थांबायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. यामुळे काय होईल, चेहऱ्यावरचा टॅनिंग सुद्धा निघून जाईल. प्लस आपण यामध्ये कोरफड आणि मध वापरलंय, या दोन्ही पदार्थांमुळे तुमच्या चेहऱ्याला छान मॉइश्चरायझेशन मिळेल आणि चेहऱ्यावरचा जो कोरडेपणा आहे तो निघून जाण्यामध्ये मदत होईल. आता तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल तरी सुद्धा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. फक्त फेस पॅक वापरण्याआधी पॅच टेस्ट करायला विसरू नका. पॅच टेस्टमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आधी थोडासा फेस पॅक बनवून घ्यायचा आहे आणि तो तुमच्या इथे तुम्हाला लावून बघायचा आहे. इथे थोडासा लावायचा आहे, 15-20 मिनिटं तुम्हाला ठेवायचा आहे आणि मग तो भाग जो आहे तो धुवून टाकायचा आहे. त्यानंतर त्या रात्री तुम्हाला जर काही रिॲक्शन झाली तेवढ्या जागी तर मग समजायचं की तुम्हाला फेस पॅक सूट होत नाहीये, मग तुम्ही तो फेस पॅक वापरू नका. पण जर कोणतीच रिॲक्शन झाली नाही तर मग तुम्ही हा फेस पॅक नक्की वापरू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बटाट्याचा रस घ्यायचा आहे 2 चमचे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा ॲलोवेरा जेल मिक्स करायचा आहे. दोन्ही पदार्थांना मिक्स करून ती जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. 15 मिनिटं थांबायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा फेस पॅक सुद्धा रात्री झोपण्यापूर्वी आठवड्यातून 3दा तुम्ही नक्कीच वापरू शकता. आणि तुम्हाला जर डार्क सर्कल असतील ना तर हे जे फेस पॅक आहे ते तुम्ही डोळ्यांच्या खाली सुद्धा लावू शकता, तुम्हाला नक्की याचा फरक दिसून येईल. अशा पद्धतीने बटाट्याचा फेस पॅक नेमका तयार कसा करायचा आणि वेगवेगळ्या स्किन टाईपवरती बटाटा कसा वापरायचा हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.